अं, हे एक विधारा नावाचं एक वेल आहे, अं, त्याला आपण समुद्र शोक पण म्हणतो. त्याच्या आपण आळूच्या वड्या करतो आणि इतर सर्वसामान्य लोकांना फक्त आळूच्या वड्याच करता एवढंच माहिती आहे बुवा. त्याचं गुणधर्म किंवा आयुर्वेदिक गुणधर्म काय आहे हे बऱ्याच लोकांना माहिती आहे. जर का गँग्रीन झालं तर गँग्रीन सारख्या ठिकाणी कायम पाणी गळतं किंवा कायम तिथं सड वाढत चालती, पाय कापण्याची वेळ येते बुवा. तर अशा ठिकाणी याचा जर का लेप लावला तर ते अं, पाणी गळणं बंद होतं आणि सड लगेच कमी होते, पाय कापण्याची गरज नाही पडत. उदाहरणार्थ कायम मसाला खाल्ल्यामुळे आपला <clears throat> ulcer होतो, तर हा अल्सरचा इतका वाढतो एक एक दिवस की डायरेक्ट रक्ताची उलट्या होतात आणि डॉक्टर सुद्धा म्हणतात की याला वाचवणं आता फार अवघड आहे बुवा, आम्ही ऑपरेशन करून पाहिलं पण शक्य नाही बुवा, खूप तिजऱ्या पडल्या, खूप अं, भयंकर जखमा झाल्या. तर अशा पेशंटला डॉक्टरांनी जर का घरी जरी पाठवून दिलं तर अशा पेशंटला ह्या पानांचा जर का रस काढून, तीन पानाचा रस काढून जर का एका एका ग्लासभर पाण्यात त्याला मिक्सरमध्ये बारीक करून तो रस काढून प्यायला दिला दात घासण्याची एक तास आधी, तर ते लाळपा वाळपा पोटात गेले पाहिजे. तर पहिल्या दिवशी रस पिल्यानंतर पहिल्या दिवशी त्याचं र- रक्त पडणं अं, बंद होतं आणि ते जखमा वगैरे अं, ह्या एकदम त्याला आराम मिळतो समजा. अशा पद्धतीने त्याचं खूप अं, भाजी करता त्याचा वापर करतो आपण किंवा त्याचं न्यूट्रिशन खूप अं, चा- चांगलं असल्यामुळं ह्या वनित वनस्पतीचा निश्चितच प्रत्येकाने आपल्या दारात एक झाड तरी लावणं गरजेचं आहे, एक वेल तरी.